तुम्ही बाहुबली पिक्चर बघितला असो, पण ह्या काहीतरी वेगळाच आहे.
लवकर चल, लवकर चल, लवकर.
हे निघाले गळ टाकाय बोलतोय मी तुमच्यासोबत गळ टाकाय येतोय. हे असा पाण्यात उतरायचा नाही, काय
अरे लवकर
पण मना पाण्यात
नाही,
लवकर चल, लवकर.
उतरायचा नाही.
पाण्यात उतरायचा नाही.
म्हणजे सत्यप्रेम की कहाणी.
संपलं, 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 पाणी संपलं.
संपला अजून उतरा ढवायचं.
<laughs>
चल पुढे ओके, डोल्यात काट्या बिट्या भरायला लागली.
भगवान,
चला
मग मला तुम्ही आणला, तुमची जबाबदारी आहे मला न्यायची, व्यवस्थित न्यायची आणि व्यवस्थित घेऊन यायची.
वा, काय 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 परत बोल.
तुमची जबाबदारी आहे, मला घेऊन आलात ना, मला व्यवस्थित न्यायची आणि व्यवस्थित घरी न्यायची.
चल घरी चल,
समजलं? नाही
व्यवस्थित घरी नेतो. चल
नाही, पूर्ण न्यायचे पण आधी.
चल चल, तसाच आहे प्रकार इथं.
बघ राहुल बघ.
दादा एवढा असते आपण कधीच माशाने गेलो नाही हो.
हो, तुम्ही माझ्या दबडावर दबडावर गेला असाल ना.
त्याला पोचलो असतो.
एवढ्याला पोतलो असतो तर काय.
नमस्कार मित्रांनो, आमच्या माझ्यासाठी तुम्हाला दाखवण्यासाठी पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत गर्दोन्यावरती. आणि आज आपल्यासोबत आहे दीपिका. आणि आज चाललोय आपण गळ टाकायला. तर पहिलंच तर बघितलं कसरत केली, तर पुढं कसरत काय काय आहे ते बघूया. आणि व्हिडिओ आवडला तर शेवटपर्यंत बघा, कारण की पूर येऊन गेला सकाळी आणि आम्ही संध्याकाळी यार का निघाले गळ टाकाय. असं काय लागतील माहीत नाही. तर चला, काल तर गेलेलो, काल गेलतो पूर यायची आधी, तेव्हा काय लागलं नाही, पण आज पूर मोठा पूर येऊन गेला डायरेक्ट 9 वर्षानंतरचा. तर चला आज काय तिथं भेटते काय बघूया. तर मित्रांनो आता स्पॉटवर पोहोचलोय. स्पॉट काय आता काय स्पॉट नाही राहिला काय. <laughs> हे बघा सगळा सपाट झालाय, नुसता सगळा पुराचाच पाणी आहे, नदी पलटी मारले. आणि आपण आता हा स्पॉट निवडला आहे आणि या स्पॉटला आपल्याला किती कठले, कठले म्हणजे चिलापी, किती चिलापी लागतात आपण बघू. तू किती करशील हे आम्हाला रोज बोलतं की तुम्ही जाता काय नाही घेऊन येत, जाता काय नाही घेऊन तोंडाच्या पालिशा करता.
हा, हे खरंच आहे. आपण बोलतो मासे आणणाऱ्यांशी, आज किती मासे आणणार, आज किती मासे आणणार, हा माझा नेहमीचा प्रश्न असतो. पण स्वतः प्रत्यक्ष आल्यावर मला समजले की
हे ही रोज बोलतं तुम्ही काय जाताय घेऊन येता, नुसतं बोलताय किती आज एवढं आणतो एवढं आणतो. म्हणून आज तिलाच घेऊन आलो. आज तूच बघ, लागतील तेवढं आपलं, नाही लागतील तेवढं
होय लावून द्या.
काय त्याला प्राणी ते काय लावून देतो.
<laughs>
आपल्या आधुनिक पोल रॉडचा वापर आज दीपिका करणार आहे. दीपिकाला किती लागतील ते बघ. हे बघा राहुल आज पुन्हा एकदा आपला पोल रॉड ओपन करत आहे. किती फुटाचा आहे रे?
8
8 वेळा अशा 8 8 आहेत का ते? 8 8 1 1 1 1 1 1 असं
1 2
1 2 3 4 5 6 7 आणि 8.
3 4 7.
आणि अशा तऱ्हेने 8 फुटाचा रॉड राहुलचा रेडी झाला आहे. टाकून घे चल. तुझा पण, तुझा बघितलं ना राहुलने असा टाकला,
हे काढायला लागेल.
ते नाही काढायचं, गल काढ त्याचं.
आणि आपण आणलेला आहे आज तात्याने आलाय, त्यामुळे तात्याचा आपण ट्रेडिशनल रॉड घेऊन आलोय. त्यातला आपण पण बनवणार आहोत आता. ते पोल रॉडवर सध्या एकच दिवस मासे लागले.
राहुल
आज हिरोईन बोलावली, आज तू कॅमेरामॅनच आहेस.
बघ ती.
त्याला आवाज द्या आधी कॅमेरामॅन.
हाय. आम्ही 3 जण गल टाकून बसलेलो आहोत. आज पहिला कोणाला गल लागतो, गलाला मासा लागतो ते पाहूया आपण.
<laughs> आणि ह्या बघ माझ्या गलाला तिकडे डोचायला लागलाय.
मला
दोस्त काय?
जा तिकडं, इकडे येऊन झोर टाकीन तुझ्या. हा राहुल तो वाटच बघते कोणाला डोसतोय तो. हिच्या गालाला काही नाही कांडी, हिला कधी मासा भरल तेव्हा ही नाही, तिला मासा भरल ना तेव्हा ही गल उचलणार, तोपर्यंत तिला काही समजणारच नाही.
आता माझी समज करण्यासाठी ह्यांनी लावून दिलेलं आहे, त्यात मी काय करू शकत आहे? नाही करू शकत.
मग आणि कार येतं, कार काहीतरी मोठा असा आता वडत नेला ना का कार डायरेक्ट
हां, त्याने जर फुल फोर्समध्ये असं ओढलं ना गल, तर मी त्याला असं बाहेरच्या साईडला ओढणार आहे. <laughs> मी कॅमेऱ्यामध्ये नाही बघणार.
नको.